आता संध्याकाळचे 6:15 वाजलेले आहे. ते मसाला भाताची तयारी रात्रीच्या. बाहेरच बसले बसले म्हटलं कचरा करावा आणि बाहेरच ठेवावा. बटाटा, लसूण, कांदे, कोथिंबीर एवढंच घेतले बाहेर, बाकीचं आतमध्ये जाऊन आता बघायचं तयारी. संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. सोनेरी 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 संध्या, संध्याकाळची वेळ आहे. हे सगळे कामाचे कपडे धुतलेत शेतातले, आले की संध्याकाळी. आणि फारच आता वेळच नाही आहे आपल्याकडे. आज 3:30 वाजेपर्यंत शेतात काम केलं मी, 3:30 वाजेपर्यंत. 3:30 वाजता आले, 3:30 वाजता आले, जेवले आणि तिथेच थोडंसं म्हटलं अंग टाकावं, थोडंसं थोडंसं तिथं पडले जराशी. तर आमच्या ते जाऊबाई कधी घरात आले ते पण माहीत नाही. आणि आमचा ब्रुणू जरासुद्धा भुकला नाही. ब्रुणू पण आता जास्त अगं माझी रॉक्सी अशी नव्हती. रॉक्सी किती पण आपल्या ओळखीचा असेल ना, घरात आली ना भुकणारच भुकणार ती. हा लय माणूस हा जास्त माणसाळलेला आहे हा ब्रुनो आपला. माझी रॉक्सी होती ना, तिच्याजवळ काहीच नव्हतं कोणाचं काय, तिला फक्त आम्ही, बाकी कोणाशीच तिला तिला घेणं देणं नव्हतं कोणाशीच. कोणीही असो, किती आपण प्रेमाचं असलो, आपल्या जवळची असू दे माणसं, ती भुंकणार म्हणजे भुंकणार. तर असा आपला ब्रुनो असू द्या. तर ब्रुनोला जास्त माणुसकी आहे आणि रॉक्सीला फक्त आमचं, तिला फक्त आमचे हे पाहिजे. तिला आपण ना काय झालं ते आपल्याला गेट नाही आणि ती दुसऱ्या कुत्र्यांच्या मागं लागते. कुत्रे असल्यामुळे इथे नुसता कुत्रे जमा व्हायचे आणि जास्त मग ती हे करायचे. ब्रुनोला सगळे दुसरे कुत्रे पण हल्ला करायचे ह्याच्यावर येऊन. दोनदा तीनदा असं झालं ना, नाविलाजाने तिला आम्ही ढाब्यावर सोडली. तिथं तिचं पोट भरतंय चांगलं ढाब्यावर. कामं किती आवरायला घ्या, माझं शेतातलंच कामं आमची होत नाही. यावेळेस आमची फारच जरा धावपळ जास्त झाली, ते त्याला पण कारण मीच आहे. पहा आता अंधार पडायला लागलेला आहे, अंधारामुळे कसं दिसतं. आज काय झालं मित्रांनो, आता मगाशी मी फरशा पुसल्या. मराठीमध्ये इकडे फरशी म्हणतात, आमच्याकडे मुंबईला लादी पुसायचं म्हणतात. मगाशी मी लादी पुसली, एक मर्डर झाला, मर्डर. एवढा मोठा किडा, पण काय काय माहिती किडे फारच येतात कुठून कुठून. मेलच बिचाऱ्याने, आत्महत्या केली का काय काय माहिती त्या किड्याने. मग तेरपात्रात आले त्याला टाकून मी कोंबड्या. आत्ता मी एवढ्यात आंघोळ वगैरे केली आणि मी पण आता फ्रेश झाली आंघोळ वगैरे करून. म्हटलं खिचडी भात टाकते शिजायला. काय करावं काय करावा काय करावं. ब्रुनोसाठी मी सकाळीच करून ठेवते, जाड चांगले 2 भाकरी करते, एक सकाळी लागते त्याला, एक संध्याकाळी लागते. आणि आता आम्हाला मसाले भात करणार आहे मी, साधा सिंपल मसाले भात.
बिचारा कीटक कुठला तरी कीटक होता हो, असं मरून कलर, त्याला मी फेकून दिलं बरं का, पण मला फार असं कसं तरीच वाटतं एकदम. आपल्या माझ्या हाताने जातो सो असंच पडलं उतारून, सो असं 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 हात पाय त्याला मी उचलून उचलून बाजूला ठेवलं. म्हटलं हा जगेल जगेल, नाही जगला, जीव दिला बिचाऱ्याने त्यांनी आपल्या इथे. असू द्या, श्रावण महिन्यामध्ये गेला विचारावरती, काय करावा तर काय. आजचा व्हिडिओ असा साधा सिंपल, कारण का आज आम्ही ना शेतामध्ये मी व्हिडिओ मोबाईल नेलाच नाही, अजिबात शेतात मोबाईल नेला नाही. आणि काल थोडासा पाऊस झाला ना, असं गवत बिना खुरपं लावता असं चांगलं उपटलं गेलं गवत. 11:30 वाजलेच तिला आम्हाला शेतामध्ये जायला, 11, 11:30 अंदाजे. 1 वाजता घरी आले, 2 गटोडे टाकले, परत गेलो, परत लगेच गेले मी, जास्त थांबले नाही. आणि नंतर गेलो ना आम्ही परत, तर तेव्हा पण जास्त नाही थांबलं, जास्त नाही हे केलं मी. 2 गटुडे परत म्हणजे 6 गटुडे गवत आणले. अहो एका तासातच होते एक गटुडे, एवढं गवत, गवत आणि मका सगळी सरळच आहे, शिप किती मोठी अशी थर लागलाय नुसता गवतांचा. तर ते <clears throat> गवत आणलं तशा प्रकारे. आणि म्हटले आता ते म्हणाले मला का चल चला आता आपण जाऊया. मी म्हटलं आता 2 वाजले का, ते म्हटले 2 वाजून गेले असतील, चला. मी म्हटलं चला आता आम्ही काय 2 टाईम तसं जेवण जात नाही, पण खाल्लं मी मगाशी दुपारी जरा थोडंसं का होईना जेवण जातं. एकदम हातपाय गळटल्यासारखे होतात, मग आपल्याला भूक नाही लागत ना, तरी पण आपण खायचं, शेतात काम करतो ना. मग मी खाल्ली, परत थोडंसं जेवले, 3 वाजले ते घरी आले, ते 3:30 वाजले. म्हटलं जाऊ दे, ते म्हणले आता जायचंच नाही आपल्याला. आम्ही ना असं टचून संध्याकाळपर्यंत कधी काम केलंच नाही, असं 2-4 2-4 तास करतो आम्ही. मग जेवले आणि तिथंच पडले, ते मला झोपच लागली. ते कधी आमच्या जाऊबाई आल्या त्याच नाही कळालं, बटाटा सोलते कधी आलं त्याच नाही कळालं. आल्या मग म्हटलं जाऊन दे आता. सकाळी पण काय घर पुसलेलं नव्हतं मी, आज शनिवार, मग पुसता पुसता माझ्याकडनं राहिलं. मग त्या बसल्या पटापट, फक्त देवाचं घर ठेवलं, हॉल किचन बेड सगळं पुसून घेतलं. आणि म्हटलं चला आता मग चहा पाणी केलं सगळ्यांना, त्यांनाही केला, त्यांनीही चहा घेतला, चहा घेऊन गेल्या त्या, त्या गेल्या. म्हटलं चला आता पुन्हा मग ब्रुनोला आंघोळ घातली, आपल्या साहेबांनी याचा आंघोळ केली. आपले साहेब रेतीवर जाऊ नको, उलटी केली का काय ब्रुनोने, मला काय कळतच नाही ह्याला काय होतंय त्याला असं.
त्याच्यावर माती टाकावं लागेल एक गमेला. ते ब्रुनोचे तर राहिलेल्या ह्याला पण दिलं ना कोंबड्यांना, तो कोंबड्यांच्या मागे बोलतो. मला ना असं माझ्याकडनं काही बाबू का रे इकडे बघ का असं काही झालं ना, असं करमत नाही आपल्याला. ते शेतामध्ये पण अशा मोठ्या मोठ्या आळ्या निघतात, ते म्हणतात की असं खाली पूर त्याला पूर. मी नाही बाई पुरत एवढं सगळं करायचं आणि त्याला हे करायचं, म्हणून मी काय करत नाही तसं. नाही दिसत, इकडंच आहे, इकडे आहे, नाही दिसत, इकडे बसला, इकडे नाही दिसत, आम्ही कोणाला नाही दिसत, अजिबात नाही. कॅमेऱ्यात तर अजिबात नाही, मी व्हिडिओ तर अजिबात काढत नाही तुझा, तो असाच बसून राहा. आम्ही असं खुरपायला बसलो ना, आमच्या पाठीला पाठ देऊन असं बसतो. आम्ही इकडे बसलो की ब्रुनो तिकडे त्याचं तोंड असतं. थोडं आपण पुढे गेलो की ब्रुनो लगेच लुडकतो की परत पुढे येतो असा. आज आमच्या गावामध्ये ना कीर्तन होतं, काय मसोबा का काय मुंजोबा त्याचं काहीतरी होती वाटतं समाप्ती. जर श्रावण महिन्यामध्ये असतं. काल अलाउन्स झालेला, पण मी का नाही ऐकला अलाउन्स, कारण का मी पोथी वाचायला बसली आणि आपण वाचन थांबू शकत नाही. इकडे अलाउन्स झालं, इकडे माझं वाचन चालू होतं, त्याच्यामुळं मला वाटलं काहीतरी सांगत असतील, पण हाच विषय तर काय माहिती. आता मला आत्ताशी मला कळालं, मला फार हळहळ मी व्यक्त केली, बापरे एवढ्या जवळ. मी कीर्तन वगैरे काही सोडत नाही बरं का, असं कुठं असलं ना ऐकायला आलं ना मला, मी बरोबर जाते, पण माहिती नसल्यावर काय करणार मग. आणि गावातली पण माणसं अशी आहेत ना, जरा पण चर्चा करत नाही चांगल्या गोष्टीची. हां, वाईट जरा होऊ द्या, बापरे बापरे बापरे, कुठं म्हणू नका, देवळात कुठे लग्नात कोणत्या कामाला त्यांची चर्चा चालू. या अशा गोष्टीची चर्चा करायला पाहिजे ना, उद्या फलाने फलाने महाराज येणार आहेत असं तसं. मला एकदम ऐकून अस्वस्थ वाटते मला, का आपण ह्या गोष्टीपासून आपण वंचित राहिलो. आता काय करणार, मसाला भात त्याला फोडणी घालते आणि आपला सरळ रस्ता धरायचा आता, नाहीतर गाडगुड गुडगुड. आज तर काय नाही, दुपारी एवढा काळोख, दुपारी दुपारी 12 साडेबारा वाजता, एकच्या आधी साडेबारा पावणे एकला काळा कुट्ट अंधार, गडगड गडगड गडगड. इकडून ते म्हणले इकडून इकडून जास्त पाऊस आला, असं म्हणजे इकडून इकडे कळतंय. ते म्हणतात हे बघ इकडून इकडून पाऊस आला. पटापट पटापट गवत गोळा केलं, घरी आलो, गायांना टाकलं, शेडमध्ये टाकलं. कशाचा पाऊस, पाऊस पण चांगला मजाच घेतोय आमची. पाऊस नाही आणि काय नाही, पण यायला पाहिजे. फार आम्ही वाट बघतो पावसाची, तर पाऊस येत नाही काय नाही. आज काय, आज माझा बराच वेळ झाला मी त्या किड्यालाच बघत बसले होते. म्हणलं बिचारा गेला ग बाई गेला. तुमच्याशी बोलता बोलता ही कोथिंबीर निवडली एवढी.
आता फोडणी घालते मसाला भात आणि आल्यावर जेवायचं. म्हणजे आल्यावर जरा वेळ लागत नाही, आल्यावर वेळ लागतो एवढं सगळं करायचं, थकून येतो ना आपण तिकडून पण येऊन सगळं करायचं म्हटलं की. मुलं होती घरी तेव्हा माझी मज्जा होती. माझं लगेच मी आवरले की बसायचे बसायचे लगेच हरिपाठाला निघायचे. तेव्हा 8ला हरिपाठ. आता हरिपाठाचा टाईम असाच चेंज होता, हळूहळू दिवस पण छोटा लागेल ना. हा महिना संपला की पोथीसाठी 7ला हरिपाठ चालू होतो, 7:30ला पोथी आहे म्हणून. पोथी संपली की थोडासा लेट घेतील, नाहीतर तोच देव, कारण का 6लाच तर आता अंधार पडेल हळूहळू. आता तर 6:30 वाजून गेले असतील, तर हळूहळू अंधार. तर श्रावण महिन्याची पोळा असतो ना, ह्या अमावस्येला आमच्या गावात पोळा असतो, श्रावणी पोळा, तेव्हा मग दिवस थोडासा लहान होईल, हरिपाठाचा तोच वेळ राहील. चला तर मित्रांनो, तुम्ही स्किप न करता माझा व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमचे फार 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 धन्यवाद. आणि हां, तुम्ही नवीन आहात का, पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून जसा मी व्हिडिओ सोडला की पहिल्यांदा तुमच्याकडे माझा व्हिडिओ येईल. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते व पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय मित्रांनो. काळजी घ्या स्वतःची आणि इतराची.